जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची eKYC करण्याची शेवटची तारीख काय आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, अदिती तटकरे यांनी ट्विट करत सांगितले आहे की लाडक्या बहीण योजनेची KYC ही लास्ट डेट काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर या मित्रांनो, या प्रक्रियेत अधिक सूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक. तर मित्रांनो, दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून लाडकी बहीण महाराष्ट्र.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध आहे. साठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींना 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन सर्वांना आवाहन करत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे 18 नोव्हेंबर ही लाडक्या बहीण योजनेची eKYCची लास्ट डेट आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही लाडक्या बहीण योजनेची KYC लवकरात लवकर करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.